नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगवीमध्ये. सांगवीमध्ये जे PWD मैदान आहे त्या PWD मैदानाच्या समोर एक खाऊगल्ली आहे, चौपाटी आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि आपण माझ्या मागे बघत आहात रूद्र मच्छी खानावळ. मित्रांनो, ही आपण डायरेक्ट चौपाटीवर आलेलो आहोत, खाऊगल्लीत आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे, या ज्या कोमल काळे आहे, ज्या यांच्या संचालिका आहेत, यांची आणि आपली भेट जी आहे ही झाली होती भीमथडी जत्रेमध्ये. आणि ह्या भीमथडी जत्रेमध्ये यांची संपूर्ण टीम जी आहे या जत्रेमध्ये एक त्यांचा स्टॉल असतो आणि त्या स्टॉलवर आपली ओळख झाली होती. आणि आज त्यांनी स्वतःचा हा व्यवसाय जो आहे हा सुरू केलेला आहे. यांच्याकडे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. यामध्ये सुरमई आहे, पापलेट आहे, ओले बोंबील आहेत, कोळंबी आहेत. आणि त्या ठिकाणी ही जी बैठक अरेंजमेंट केलेली आहे, या बैठक अरेंजमेंटनुसार प्रत्येक स्टॉलच्या मागे त्यांनी आपापल्या पद्धतीने खुर्च्या लावलेल्या आहेत. आणि फिशसाठी यांचा हा स्टॉल प्रसिद्ध आहे. आता साधारणतः 6, 6:30 झालेत आणि आतापासूनच ग्राहक या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे.
नाही, पण त्याची चव कळते. म्हणजे खूप मासे शिळे जरी असलं तरी ते कळतं लगेच.
व्हेज राईस प्लेट आणि अंडाकरी थाळीसुद्धा आहे. chickenthali, muttonthali, surmaifry आणि सुरमई थाळी, fishfry आणि fishfry करी. मित्रांनो, या हँडकार्टचे म्हणजे या फिश काउंटरचे ओनर कोमल काळे आपल्याबरोबर आहेत आणि या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून ते काम करत आहेत. कोमलताई, हा स्टॉल कधीपासून आहे आपला?
2017पासून स्टॉल आहे.
हां
सुरुवातीला माझं व्हेज मंचुरियन आणि थालीपीठ होतं. आप्पे पण करायची मी आणि छोले भटुरे पण असायचे माझ्याकडे.
हां,
तेव्हापासून माझी सुरुवात मंचुरियनपासून चालू झाली.
झाली. ओके. हां
आता आता फिश, चिकन सगळंच आहे माझ्याकडे.
हां हां.
पण लोकांनाही, कस्टमरलाही खूप आवडतं आहे सर्व गोष्टी या. आणि आपण क्वालिटी पण मेंटेन करतो आहे आणि चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आहे.
फिशची कधी काय सुरुवात झाली?
फिशची सुरुवात आम्ही ॲक्च्युली इव्हेंट करायचो. माझी बहीण मुंबईवरून यायची, मोठी बहीण. ती राहते नवी मुंबई घनसोली गावात.
बर
आणि मग ती यायची आणि इव्हेंट करायचो. दरवर्षी जे इव्हेंट असतात आपले, पवनाथडी, भीमथडी, इंद्रायणी थडी, या तीन थड्यांमध्ये आम्ही स्टॉल लावायचो.
बर, स्टॉल लावायचा.
तेव्हा काही कल्पनाच नव्हती फिशमध्ये, फिशची काय.
बर, मग फिशमध्ये कसं काय आला मग?
आणि तिकडून फिश, तेव्हा फिशचे स्टॉल लागले माझ्या बहिणीमुळे, कारण की बहीण माझी फिश करायला लागली आणि ती छान बनवते फिश, म्हणून ती स्टॉल लावायची मुंबईची असल्यामुळे.
हां, मुंबईच्या असल्यामुळे.
आणि मीही मुंबईचीच आहे, पण फिश fishfry तिला करायला आवडायचं, तिला मी इकडे बोलवलं.
<laughs> बर,
मग आम्ही स्टॉल हो.
हा, मुंबईची आहे पण आता पुणेरी झालेली. <laughs>
<laughs> मग फिश फ्रायमध्ये जेव्हा माझी बहीण जेव्हा सुरुवात केली आणि तेव्हा मग आम्ही स्टॉल लावायला लागलो, तेव्हा कस्टमरचा रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला आला आणि सगळे आम्हाला फिश म्हणजे आगरी कोळी या नावानेच ओळखायला लागले.
बरोबर. आगरी कोळी, हो, त्यांच्या स्टॉलचं नावच मला वाटतं आगरी कोळी स्टॉल आहे.
आणि हो, आगरी कोळी सी फूड म्हणून आपलं सगळ्या इव्हेंटमध्ये पवनाथडीत, भीमथडीत आणि इंद्रायणी थडीत या 3 दरवर्षी आम्ही हे स्टॉल लावतोच आवर्जून आणि आम्हालाही आवडतं ते लावायला.
लावतोच असतात. आणि किती जणांची टीम असते तिथं?
आम्ही 10 ते 12 जण असतो.
बर.
माझे मोठे भाऊजी, माझी मोठी बहीण, माझे मिस्टर, माझे पप्पा, माझी मम्मी असायची, माझी छोटी बहीण असायची आणि माझा भाऊ असायचा, बाकीचे माझे स्टॉलचे मेंबर असायचे.
मेंबर्स असायचे.
असे मिळून सगळे 10 ते 12 जण आम्ही स्टॉलवर तिथे असायचो. आता माझ्याकडे सगळ्याच थाळ्या अवेलेबल आहेत आणि fishfry अवेलेबल आहे. 5 प्रकारचे मच्छी फ्राय करते मी. 5 प्रकारच्या थाळ्या असतात माझ्याकडे. चिकन थाळी, मटन थाळी, fishthali आणि अंडा मसाला थाळी आणि muttonthali.
आणि व्हेजमध्ये?
व्हेजमध्ये पण असतं, पण 2 भाज्या असतात व्हेजमध्ये.
व्हेज थाळीच आहे फक्त आपल्याकडं.
हां, व्हेज राईस प्लेट असते आपल्याकडे.
मग एखादा येतो फॅमिलीमध्ये,
हां, कधीतरी येतो, म्हणजे ते आपल्याच त्यांच्यासाठी आपल्याला द्यायला लागतं की इकडून तिकडून न घेता आपल्याकडून घेतलं तरी काय हरकत नाही.
द्यावंच ठेवावंच लागतात. हां हां.
माझ्या इथला पत्ता रुद्र मच्छी खानावळ पहिलं तर माझ्या स्टॉलचं नाव <laughs> आणि माझं नाव कोमल योगेश काळे आणि मी राहते सांगवीमध्ये, PWD ground, नवी सांगवी, ओम साई चौपाटीला, नवी सांगवी.
ओके.
रेट्स तर रिझनेबलच आहेत.
पापलेट फ्राय
pompletfry 300 to 400 फ्रायचा रेट आहे, कारण की साईजनुसार.
साईजनुसार. ओके
सुरमई 250 ते 300 रुपयाला फ्राय आहे साईजनुसार आणि bangadafry 90 रुपयाला, सेम रेट असतो बांगडा फ्रायचा.
ओके
फ्रॉन्स फ्राय 200ला 10 पीस असतात आणि ओले बोंबील 150 रुपयाला 3 ते 4 पीस असतात, साईजनुसार तेही.
ओके. आणि थाळीमध्ये त्याच्याबरोबर अजून?
असं थाळीमध्ये आपल्याकडे फिश थाळीमध्ये सुरमई थाळी म्हटलं की surmaifry येणार, फिश करी येणार, इंद्रायणी राईस येणार, तांदळाची भाकरी येणार, सुकट चटणी आणि सोलकढी आणि कांदा लिंबू, ही आपली थाळी येणार, पूर्ण स्पेशल थाळी
बर. fishthali जी आपण हे केलेली आहे ती.
घेतो ती. हां,
ओके. मित्रांनो, ऑथेंटिक चव आहे, कारण की आमची मगाशी जसं मी सांगितलं की आमची ओळख झाली होती भीमथडी जत्रेत, भीमथडी जत्रेमध्ये, आणि यांच्या स्टॉलवर आम्ही त्यावेळी जो स्मेल येतो, आपण फिरत असतो त्यावेळेसच मग जरा आणि महत्त्वाचं म्हणजे आता यांच्याकडे जो मासे येतात हे ताजे मासे मुंबईवरनं येतात, त्यामुळं ऑथेंटिक टेस्ट आणि आगरी कोळी ह्यांचं नाव तसं भीमथडी जत्रा पवनाथडी जत्रेमध्ये प्रसिद्धच आहे.
भीमथडी जात बरोबर.
आपली नेहमी माझ्या पवनाथडीचे किंवा भीमथडीचे व्हिडिओ तुम्ही बघा, याच्यावर दिलेले आहेत, त्याच्यामध्ये ह्यांचा चेहरा नक्की तुम्हाला दिसेल.
हो, दिसेल.
आणि हा जो संपूर्ण स्टॉल आहे या ठिकाणी ताजे मासे मिळत आहेत. आज आपण हे बघायला आलो यांच्याकडे काय काय पदार्थ आहेत. आणि वरती नंबर जो तुम्हाला जर फोन करून यायचा असेल, जो ग्रुप बुकिंग असेल तर इथं समोर यांच्या नंबर दिलेला आहे, बोर्डवरचा नंबर आपण बघून फोन करू शकता.
नक्की
आणि जर तुमचा मोठा ग्रुप असेल तर आधी बुक करू शकता.
कॉल करू शकतो.
या ठिकाणी गरमागरम भाकरी गरमागरम भाकरी तव्यावर आलेली आहे. या ठिकाणी आपण भाकरी ऑर्डर करू शकता.
मनीष मार्केटच्या बाजूला आहे, छत्रपती शिवाजी मार्केटमध्ये.
म्हणजे मार्केटमधनं आणताना इकडे देतात,
हां, मार्केटमधून घेऊन तिथंच साफसफाई करून, हां, तिथं सगळं तिकडं एकदम क्लिअर करून नंतर, हां, नंतर इकडे घेऊन येतो.
तिथले तिथं करायची साफसफाई, मग ते बर्फात टाकून घेऊन यायचे. मग रोजच्या रोज येतात.
रोज रोज पापलेट, सुरमई, बांगडा, बोंबील, कोळंबी, सर्व प्रकारचे.
हां,
डॉगवरती पण आहे, भाऊच्या धक्क्यावरती पण जातो आणि कुलाब्याला पण जातो. तीन ठिकाणून मासे येतात.
मग तिकडनं घेत जिथं
जिकडं जेवढे फ्रेश भेटतील तिथून आम्ही उचलतो, भेटेल तिथून घेतो.
मग पुण्यात ह्या एका ठिकाणी देताय की अजून कोणाला पण देता?
पुण्यात पण आहे 2-3 ठिकाणी अजून आहे.
2-3 ठिकाणी.
हां.
माझं नाव हनुमान जाधवर. आम्ही इथं आलतो. आम्ही pompletfry मागवला होता आणि मटण सुक्कंही मागवलं होतं. दोन्ही आयटम एकदम उत्तम आणि घरगुती पद्धतीचे आहेत.
माझं नाव सुदेश. पहिल्यांदाच आलो इथे. चांगला एक्सपिरियन्स होता. मी पापलेट फ्राय आणि चिकन फ्राय मागवलं होता, तर घरगुती टेस्ट वाटली आणि चांगलं आहे, छान आहे.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील उमाप. मी इथे रुद्र मच्छी खानावळमध्ये कायम येतो. यांची मच्छीची चव म्हणजे एकदम घरगुती पद्धतीची असते आणि अस्सल कोकणी चव.
या ठिकाणी आपण जे यांच्याकडच्या जे डिशेस आहेत ते चेक करणार आहोत. त्याच्यामध्ये सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, ओला बोंबील आणि कोळंबी फ्राय हे सगळे बघणार आहोत कशा पद्धतीने तयार होत आहेत. या ठिकाणी आपण जे तयार केलेले मासे आहेत, आता ह्याला सुरुवातीला काय काय लावून ठेवलेलं आहे?
हे आता मी फक्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, थोडंसं हळद मीठ लावलेलं आहे आणि आता घेत आहे मॅरिनेशनला.
हां, बर.
मी हा घेत आहे पापलेट.
मॅरिनेशनला पापलेट. बर, मॅरिनेशनमध्ये आपण काय वापरतो सगळी?
मी मॅरिनेशन माझं सिक्रेट स्पेशल <laughs> हे स्पेशल मसाला आहे.
तुमचा स्पेस मसाला हे सांगत नाही ते लोक ना, आपल्या हाताची चव आपल्याला देतात आणि मसाले सांगत नाहीत.
हो, <laughs> सांगत नाही आणि ते कधी सांगणारही नाही.
<laughs> सांगणारही नाहीत.
<laughs> हे सिक्रेट मसाले आहेत. ॲक्च्युली आपण हे पापलेटला मॅरिनेशन करतोय.
बर, ओके.
हे झाले धुवून आपले आणि तो लावलेला आहे.
दोन्ही साईडने तुमचा तो मसाला आधी आतला लावायचा.
हो, आतमधून लावलेला आहे.
ओके ओके. आणि त्यानंतर
आणि हा माझा आहे सिक्रेट मसाला आगरी, त्याच्यामध्ये पण भरपूर काही आहे.
तो पण त्याच्यामध्ये काय काय? बरं बरं, मसाला नका सांगू, मग रवा आहे का काय आहे?
<laughs> बरं, हो, रवा आहे आणि बाकी बेसन पीठ वगैरे पण आहे आणि माझा आगरी कोळी मसाला आहे.
अच्छा, ओके. बाकी बरं, आणि त्यांचा मसाला त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. ओके. अशा पद्धतीने मला म्हणजे ह्या ह्याच्यावर तुम्ही 3 लेअर येतात माशांचे.
हा 3 लेअर येतात. येस,
ओके. हा संपूर्ण मॅरिनेट झालेला आहे. आणि आता आणि हा सुरमईचाही साईज, सुरमईची साईज बघा.
लागतं आणि रवा थोडासा खूप मोठी आहे.
हा बाबा बाबा, <laughs> मोठी साईज सुरमई आहे.
खूप मोठी आहे. सेमच आहे, बाकी आपल्या करीमध्ये वेगळे असतात असं आहे.
सेमच असतात. अच्छा, ओके.
हे पहा सुरमई रवा मसाला फ्राय.
उचला मस्त पैकी. हा सुरमई आता तळायला जाणार आहे बरं का तव्यात.
हो
ओके.
आहे.
ह्याला पण आधी पहिला लेअर केलेला आहे आणि हा दुसरा लेअर यांचा मसाला रव्याचा आहे.
याला आपण मॅरिनेशन करून, हो, हा दुसरा लेअर चालू आहे आणि तिसरा लेअर रव्याचा आहे.
ओके. रव्यामुळं जे कडकपणा जो असतो त्याच्यामुळे क्रिस्पी होतात ते.
क्रिस्पी येतो, क्रिस्पीपणा येतो आणि बाकी अदरवाईज पण आपले मसाले आहेत त्यामुळं पण चव आणि क्रिस्पी होतो तो.
ओके, येस, ओके.
हा झाला बांगडा.
हा हा हा, बांगडा.
बघू कोळंबीला आपण असंच
आणि हा कोळंबी फ्रायसाठी कोळंबी तयार होतीये.
कोळंबी मसाला करून घेतोय आपण.
कोसंबी त्याच्यामध्ये मसाला संपूर्ण त्याच्यामध्ये हे करून घेतलेला आहे.
हे बोंबील पण आपण असंच करून घेतो.
आणि ओले बोंबील.
ओले बोंबील हे पण खूप क्रिस्पी होतात आणि खाल्लं तर लक्षात येईल तुम्ही, अजिबात सॉफ्ट नसतात, एकदम क्रिस्पी असतात.
हां, अच्छा, बर.
आपण
ह्याला सुद्धा थर्ड लेअर जो आहे हा चालू आहे. मित्रांनो, स्टार्टरमध्ये हा जो ओले बोंबील आणि फ्राय असतो किंवा तुमचे प्रॉन्स जे आहेत, हा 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 हा, ओले बोंबील.
फ्राय घेतात खूप जण. हो, हे ओले बोंबील आणि हे कोळंबी फ्राय, रवा मसाला फ्राय
आणि हे आलेले आहेत आपले कोळंबी फ्राय. ह्याच्यामध्ये आता हा थर्ड लेअर रवा मसाला जो आहे त्याच्यामध्ये एकत्रित करून मस्तपैकी आता हे मॅरिनेशन करून तयार झालेले आहेत आपल्याला तळण्यासाठी.
तो जात आहे. हे इथे आपण घ्यायला टाकू.
वा.
प्रॉन्स दे मेरे को आगे से भैया. तो बांगडा आहे फक्त. हो, थाळीला चिकन सुक्का आहे, चिकन रस्सा आहे, बाजरीची भाकरी आणि हां हां बरोबर रवा मसालावाली पहिला कच्चे, मग मॅरिनेशन करून रवा मसालावाले फ्राय.
आणि हा आता आलेला आहे जो पापलेट फ्राय होतोय.
हे आहेत आपल्याकडे आगरी कोळी मसाल्यांपासून बनवलेले fishfry.
मित्रांनो, यांच्याकडे व्हेज सुद्धा थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये आपल्याकडे काय काय?
व्हेज थाळीमध्ये ही आहे शेवभाजी आणि ही आहे वांग्याची रस्सा भाजी आणि ही आहे दोडक्याची भाजी.
ओके, याबरोबर ज्वारीची भाकरी आणि इंद्रायणी राईस.
ज्वारी किंवा बाजरीची भाकरी, इंद्रायणी राईस, कांदा लिंबू.
आणि ही व्हेज थाळी केवढ्याला आहे?
70 रुपयाला.
70 रुपयाला.
हो, फिश करी. हे आहे चिकन रस्सा. ही आहे आपली पापलेट थाळी स्पेशल. पापलेट थाळीमध्ये pompletfry, fish curry, सोलकढी, सुकट चटणी, तांदा लिंबू, इंद्रायणी राईस आणि तांदळाची भाकरी. हे आहे surmaifry, हे आहे bangadafry, हे आहे प्रॉन्स फ्राय, हे आहे ओले bombilfry. हे आहे आपलं काळ्या मसाल्यातलं चिकन मसाला.
पापलेट फिश थाळी ही आलेली आहे. बरोबर आहे. हा आहे बांगडा फ्राय आणि surmaifry.
थोडं उजेड आहे.
आणि आम्ही एक आता प्रॉन्स आणि बांगडा मागवलेला. खरंच अप्रतिम चव, एक नंबर. खास खराडीवरून आम्ही खायला येतो.
हे आहे चिकन मसाला, हे आहे चिकन रस्सा, इंद्रायणी राईस, बाजरीची भाकरी, कांदा लिंबू. ही आहे आपली चिकन थाळी.
ही आलेली आहे आपली चिकन थाळी. ही आहे muttonthali जी आपली तयार होत आहे. आपली muttonthali जी आहे ही तयार झालेली आहे. आता ही जी आहे ते ही अंडा थाळी, अंडा मसाला थाळी. ही आलेली आहे आपली अंडा मसाला थाळी. आणि ही आपली व्हेज थाळी आलेली आहे. रुद्रमच्छी खानावळमधील जे स्पेशल पदार्थ आहेत ते सगळे आलेले आहेत. व्हेज थाळी आहे, यामध्ये चिकन थाळी, मटन थाळी, fishthali, त्याचप्रमाणे pompletfry, surmaifry, bangadafry, prawns fry आणि bombilfry ही व्हरायटी जी आहे त्या ठिकाणी आलेली आहेत. आगरी कोळी मसाल्यात तयार केला गेलेला रुद्रमच्छी खानावळीची ह्या स्पेशल डिश एक नंबर, एक नंबर. मित्रांनो, आता आपण ह्या रुद्रमच्छी खानावळीमधल्या एक एक ज्या डिश आहेत त्या ट्राय करणार आहोत. ही आहे प्रॉन्स फ्राय, क्रंचीनेस आहे, मसाल्याचा फ्लेवर, अप्रतिम चव. आता घेऊयात आता आपण ओले बोंबील, ओले bombilfry मस्त. ही आहे surmaifry आणि हा आहे पापलेट फ्राय. मटण थाळीमध्ये हा जो आळणी आहे,
वो लास्ट वाला ऑर्डर देख, सुरमई पापलेट क्यों रुका है तूने ये?
वा.
बांगड़ा फ्राई किधर है?
मित्रांनो, आता आपण थाळीमध्ये येऊ. याबरोबर तांदळाची भाकरी आहे आणि त्याबरोबर त्यांचा फिश रस्सा, थोडा लिंबू पिळत त्यात, सुकं चटणी.
वा वाव. चला आता हा फिश करी जी आहे ती आता आपण ट्राय करणार आहोत. मित्रांनो, आपला या रुद्रमच्छी खानावळमधला जो शॉर्ट्स आपला व्हिडिओ आहे हा पूर्ण होत आहे. जेवण मस्त होत आहे, जेवण संपत आलेलं आहे. बाकीचे फिश आपण संपवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. असेच वेगवेगळे चांगले पदार्थ ज्या ठिकाणी मिळतात ती जागा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं तर हे सगळे पदार्थ आम्ही अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा.
10 रुपयाला एक आहे.
मित्रांनो, या रुद्र फिश खानावळीतला जो PWD मैदानावरचा आहे आजचा आपला एपिसोड या ठिकाणी आपण संपवणार आहोत. मटन, मच्छी, चिकन, पापलेट, प्रॉन्स जे काय खायचं असेल कोमलताईंशी कॉन्टॅक्ट करा
नक्की या, नक्की भेट द्या आणि आवडीने खावा.
आणि आवडीने खावा. धन्यवाद.
धन्यवाद.